का बाप्पा?
म्हणजे बोटील साहेब मला अजय बुरांडे बोलायचं.
हा, ते नेटवर्क कमी झाले मध्ये.
हां हां.
हा, बोले भाऊ, बोला ना.
हा, जिल्ह्यामध्ये बाप्पा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जिल्ह्यामधले सर्व ऊस उत्पादक शेतकरी इथं शिष्टमंडळासहित आपण कारखान्यावर आलो तिथं.
अजय बुरांडे आहे.
अजय बुरांडे साहेब आहेत काल.
आपल्या कारखान्यावर का?
हा, येडेश्वरी कारखान्याच्या ऑफिसमध्ये बसलोत आम्ही.
बरं बरं बरं, बोला ना.
पाटील साहेबाच्या फोनवरून फोन लावलाय.
हा हा.
विषय असा आहे, आपण काल दोन दिवसापूर्वी तीन हजार रुपये भावाची जी घोषणा केली आहे त्या भावाचं स्वरूप आम्हाला आणखीन लक्षात आलं नाही.
हो.
आमची मागणी अशी आहे, इथं सर्व शेतकरी ऐकतायत, आमची मागणी अशी आहे की उसाला पहिली उचल तीन हजार रुपये दर देण्यात यावी आणि आणि त्यानंतर जो काही तुमचा हिशोब असेल त्यानंतर तुम्ही अंतिम बिलाच्या संदर्भात बाकी नंतर घोषणा करावी आणि जी काय आपण घोषणा केली त्याचं लेखी प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध करावं अशी सर्व शेतकऱ्यांची आणि आंदोलकांची विनंती आहे.
सांगा. हा. नाही, हा. असं
सर्व कारखान्यांना जवळपास आपण विनंती करून निवेदन देत आहोत. जिल्हाभरात जवळपास चार पाच कारखान्यांचं क्रशिंग आता पूर्णपणे बंद पडलेलं आहे ऊस दराच्या संदर्भात आणि ऊस उत्पादक शेतकरी या लढ्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झाले त्याच्या रास्त भावासाठी आमची शिष्टमंडळाच्या वतीनं विनंती आहे की आपण सुद्धा या दराच्या मागणी संदर्भात सकारात्मक विचार करून आम्हाला लेखी उत्तर या पत्राद्वारे कळवण्यात यावं अशी विनंती करण्यासाठी फोन लावण्यात आलेला आहे.
हो हो, आपलं बोलणं कळलं मला.
हो, बुरांडे साहेब बोलतायत तुम्हाला.
आपलं रिकव्हरी हा द्या.
हा.
अलीकडे खासदार साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार, बोला.
साहेब, थोडंसं हे न परवानगी घेता ऑनलाईन करतायत, हा माफ करा, माझ्या माझ्या प्रोटोकॉलमध्ये बसत नाही.
काय काय काय
आपली परवानगी न घेता साऊंड ऑन करून माध्यमाच्या पुढे बोलतायत, ही मी तुम्हाला कल्पना देणं माझी जबाबदारी आहे.
नाही हो, काय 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 हा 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 हा, बोला.
हां हां ठीक आहे. हां, काही नाही, मागणी आपल्याला सांगितली आहे आताच की आपण आपलं स्वागत सुद्धा केलंय आम्ही सगळ्या मतदारांनी की की आपण तीन हजाराचा भाव घोषित केलाय म्हणून.
एवढे आपले आपण आपण तीन हजाराचा भाव घोषित केलेला, मी तो देणार आहे.
हां
पण प्रत्येकाची परिस्थिती पण वेगळी वेगळी आहे. त्याच्यामुळे आता ठीक आहे, आपण सगळेजण एकत्रित बसून सुद्धा तोडगा त्याच्यावर काढला तर काही अडचण नाही माझी. पण मग आपल्या आपल्या कारखान्याच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर एक रुपये रकमी तीन हजार रुपये भाव देणं शक्य होत नाहीये. मागची रिकव्हरी रिकव्हरीचा बेस जरी आपण काही जरी धरला तर त्याच्यावर भाव असतो. पण आता आपण रिकव्हरी जी ती आहे त्या रिकव्हरी जरी आपण दहा दहा सव्वा दहा रिकव्हरीचा भाव जरी गृहीत धरला तर आपल्याला पस्तीसशे रुपये भाव द्यायला पाहिजे एफ आर पी प्रमाणे.
हो, बरोबर,
पस्तीसशे अधिक पस्तीसशे मायनस तुमची एच एम टी खर्च.
उचलती खर्च. हो,
हा, एक मिनिमम असतो, बाकी दुसरं काही नाही. तर पस्तीसशे मधून आता साडेनऊशे ते हजार रुपये मागच्या वर्षीचा साडेबाराशे रुपये खर्च आहे आमचा.
बरोबर.
पण आम्ही या वर्षी हजार रुपये येईल असं गृहीत धरून पंचवीसशे पन्नास रुपये एफ आर पी येईल.
फार हां. हम्म
त्याच्यापेक्षा जास्त पाचशे रुपये द्यायचं असं माझं मानस आहे. आणि रिकव्हरी वाढेल पुन्हा काही असं गृहीत धरून. आज सध्या नऊ रिकव्हरी आहे आणि आपण सव्वा दहाची बेस रिकव्हरी धरता तरी मग ती काय होईल काय होईल नाही मला माहित नाही रिकव्हरीचा.
हम्म हम्म हो,
आणि तो रे नाही, पण म्हणजे माझ्या दृष्टीने काही देणं लागतो या दृष्टिकोनातून मी तुम्ही जेवढी तळमळ करताय तेवढी मी न करीत नसेल शेतकऱ्याच्या बाबतीत, पण मी शेतकऱ्याच्या बाबतीत पॉझिटिव्ह निर्णय घेण्याच्या दृष्टीने तीन हजार भाव डिक्लेअर केलेला. मी एकदा कुठली डिक्लेअर केलेली गोष्ट सोडतोय असं नाही, कारखानदार म्हणून वागतच नाही. त्याच्यामुळे आता विषय असा आहे की माझ्या प्रश्न तुमच्या प्रश्नाचं उत्तर एकच सध्याच्याला आहे.
हो.
आज या परिस्थितीमध्ये आपण एकच करूयात की आम्हाला दोन टप्प्यामध्ये बिल काढावं लागेल, एक टप्प्यात होत नाही.
हा हा.
त्याच्यामुळे आपण सगळे आता हे जे आहे हे सगळे जर बोलतायत, माजलगाववाल्याचा यांचा विषय आणखी रिकव्हरीचा वेगळा आहे, ते परत प्रत्येक झोनला वेगळा वेगळा आहे.
हो. हो हो.
आता माझ्या पलीकडून नॅचरल शुगर आहे, त्यांची रिकव्हरी आपल्यापेक्षा एक टक्का जास्त प्रत्येक वर्षी असते, तर त्यांनी तीन हजार रुपये पहिली उचल काढली.
हो हो. बरोबर. हो.
मांजरावाल्याने आणखी काढली नाही. केस सारखा कारखान्याने काहीतरी सव्वीसशे काढली अशी कळते, आणि माजलगाववाले किती काढली का त्यांनी काढलीच नाही, आणखी पंचवीसशे काढायचं असं काहीतरी त्यांचं म्हणणं आहे पहिली उचल. किंवा नसेल त्यांची तरी मी त्यांना पंचवीस पर्यंत बी करायला लावू, आपण बोलू म्हणजे मी घेणार.
हम्म.
आणि मी पहिली उचल या सगळ्यापेक्षा जास्त काढणार आहे. पण सेकंड फायनल बघा, एक साधा विषय आहे की आपल्या पस्तीसशे रिकव्हरी एफ आर पी पस्तीसशे मधून हजार गेले तर पंचवीसशेच राहील.
हो. नाही
तर पंचवीस हा हा
नाही, आता कसं आहे, याच्या याच्याबद्दल तुम्ही म्हणताय तसं नक्कीच या सगळ्याबद्दल आपल्याला समोर बसूनच बोलावं लागणार आहे. पण आमची आजची मागणी आम्ही जी करतोय मागच्या दीड महिन्यापासून आपल्या जिल्ह्यामध्ये, ती एवढीच साधी मागणी आम्ही करतोय की आपण याची पहिली उचल तुम्ही घोषित करा प्रसिद्धी पत्रक पडून, बरं का?
हा हम्म. हो करू ना, घोषित करू, मी घोषित करतो, माझी मी प्रसिद्धीनं घोषित करून देतो तुम्हाला.
म्हणजे हा हा
उद्याच्याला माझ्या मी कालच करणार होती, पण ती पहिली उचल घोषित करा, बिलच देतो मी दोन दिवसात.
नाही नाही, ते तर अपेक्षित.
चौदा दिवस झाले माझे.
आता आम्ही आपल्या यांना बोललोच, पण खरं म्हणजे ते पण देणं अपेक्षितच आहे साहेब, बरं का?
नाही नाही, ते अपेक्षित नाहीये.
वीस पंचवीस
तुम्ही अनपेक्षित काही व्हायची गरज नाही.
हा हा हा
चौदा दिवस मला उद्या होतील, माझे पंधरा तारखेला हप्ता संपलाय, मी उद्याच्याला नाही, आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत माझं बिल जमा होईल. कारण मी तुमच्यापेक्षा पुढचे, तुम्ही जेवढ तुम्ही शेतकरी संघटना म्हणून बोलत नाही, तुम्ही एक शेतकरी म्हणून बोलताय, त्याच्यामुळे मला किंवा कुठली नाही तुम्ही, आणि मी पण एक शेतकरी म्हणून सांगतोय.
चालेल, पण आमची अपेक्षा अशी आहे की तुम्ही तुम्ही Yes, आम्ही आम्ही पण आपल्याकडून आपल्याकडून आपल्या
पुन्हा तुमचे कॉम्पिटिशन कुठलं कॉम्पिटिशन अजिबात कुठलं कॉम्पिटिशन कुठलं कॉम्पिटिशन करणार नाही, पण मी तुमच्या बाबतीत सकारात्मक शेतकऱ्यांच्या बाबतीत असणार.
आपल्या खासदार साहेब, आपल्या नक्की आपल्याकडून आम्ही केवळ कारखानदारच नाही तर शेतकरी सुद्धा आणि या शेतकऱ्यांचे खासदार प्रतिनिधी म्हणून सुद्धा आम्ही अपेक्षा अशी करतोय की तुम्ही पहिल्यांदा हा हा यस तेच प्रसिद्धी पत्र करून तुम्ही ही कोंडी फोडावी.
तुम्ही तुम्ही तुमची जी मागणी तुमची जी मागणी आहे ती रास्त आहे, तीच माझी बी असणार आहे. मी सुद्धा सगळ्या एवढा एवढं आज तुम्हाला उद्या त्याला कधी करू प्रसिद्धीपत्र सांगा.
आज बीड जिल्ह्यामध्ये मला असं वाटतं की आज केलं तर तुम्ही स्वागत करू. आम्ही त्या दिवशी सुद्धा तुम्हाला संपर्क केला.
बरं, आज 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 किती वाजेपर्यंत करायला पाहिजे?
तुम्ही सांगा, आम्ही नाही आम्ही नाही कंपेल करणार असं, तो तुमचा अधिकार आहे, पण आमची विनंती की तुम्ही कोंडी फोडावी.
नाही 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 आम्ही करतो कंपल्शन नाही, आपण घरातला विषय हो, तुम्ही आपण तुमची जी मागणी तीच माझी मागणी.
यस यस आणि मग बिलकुल करावी.
मी आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला.
की प्रसिद्धी पत्र काढण्यापेक्षा आपल्या कारखान्याचा भाव पहिली उचल किती त्याची ती बिलच टाकतो आणि सर्वात हायेस्ट असं तुम्ही काळजी करू नका.
पहिलं उचल जरा आणि आणि ह्या अपेक्षा करतोय आम्ही की तुम्ही कोंडी फोडाल आणि शेतकऱ्यांच्या मागणीला पूरक पहिलं बिल टाकाल आणि प्रसिद्धीपत्र कराल.
शंभर टक्के टाकतो, कोंडी फोडतो, तुमच्या अपेक्षेप्रमाणे होईल.
माग बस ठीक, तुम्ही म्हणजे करा तर खरं, आपण चर्चा तर करू.
तीन हजार नाही होणार. <laughs> मला माफ करायला पाहिजे मला.
हा हा
एफ आर पी पेक्षा मी जास्त देणार. जी एफ आर पी बसती आपल्याला सव्वा दहा रिकव्हरीनं पंचवीसशे रुपये साधारणतः, पस्तीसशे मधली आपल्या दहाशे साडेदहाशे येणार, पंचवीसशे येते, पण एफ आर पी पेक्षा बरेच जास्त देणार मी, तुम्ही काळजी नका.
हा प्रसिद्ध करूया एवढी विनंती, आम्हाला खात्री आहे.
ते दोन चार घंट्याच्या आत मी आता ऐका ना, दोन चार घंटे आज माजलगावला पण कुणीतरी सगळे लोक जमणार आहेत असं मोहन दादा बोलत होते.
हा हा.
मी एक तुम्हाला दोन आता वाजले रात्री सहाचा ऑफिस संपायच्या आत तुम्हाला मी लिखी देतो.
बर, thank you thank you thank you thank you. फक्त लेखी देताना आमची विनंती तुम्ही नक्की मान्य कराल, तुमची आम्हाला माहिती आहे त्या आमच्या अपेक्षेला उतराल. हा, शेतकऱ्यांच्या
भाऊ मला एक सांगाय, मान्य करण्याचा विषय नाही, तुमचा माझा अधिकार शेतकऱ्यांसाठी करतोय आपण, कारखाना काय माझ्यासाठी थोडा आहे.
यस, शेतकऱ्यांसाठीच म्हणतोय. हो हो हो, यस, thank you.
हा. जर कारखान्यात चोऱ्या करीत असतो तर ह्या सगळ्यांनी मला झोपविलं असतं जेलमध्ये घालून.
नाही नाही, नक्कीच नक्कीच, चालेल, thank you,
त्याच्यामुळे मला शेतकऱ्यासाठी करायचंय, कारखाना वाचला पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे.
check, thank you, okay, अपेक्षा करतो. Okay, thank you.